नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी साहेब आहेत. दळवी साहेब, आपण त्या दिवशी रोहानिमित्त एका कार्यक्रमासाठी मंत्री भरतशेठ गोगावले, महेंद्र थोरवे आणि तुम्ही एकत्र होता. त्यावेळेला तुम्ही सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली आणि त्या टीकेला उत्तर देताना काल त्यांचे पुत्र अनिकेत तटकरे यांनी असं म्हटलंय की ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला सकाळी, दुपारी, संध्याकाळी फोनवरून माझ्या वडिलांशी कोण चर्चा करत होते, गाठीभेटी घेत होते, त्यावेळेला त्या गोष्टी ते विसरले असतील. आज ते सांगतात की आमच्यामुळे माझे वडील निवडून आले, परंतु खऱ्या अर्थाने आमदार महेंद्र दळवी माझ्या वडिलांमुळे जिंकून आले असं त्याचा तात्पर्य.
रायगडचा राजकारणाचा इतिहास कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यांच्या वडिलांची कारकीर्द त्यांना आठवत नसेल कदाचित. आता बालिश बुद्धीने त्याने केलं वक्तव्य असेल. खरं तर ते आमदार झाले पण त्यांच्या वडिलांच्या पुण्यामुळे झाले, वारशामुळे झाले, अन्यथा कोण अनिकेत हा प्रश्न लोकांनी विचारला असता. पण ठीक आहे, बालिश बुद्धीने त्यांनी सांगितलं असेल की आम्ही फोन करायचो, महायुतीमध्ये आम्ही नक्की फोन करायचो, पण त्याचे वडील भाल्या पहाटे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला झोपेतनं उठवायचे आणि नक्की काय होईल. आता हे जर त्यांना माहीत नसेल कदाचित तर त्यांनी वडिलांना विचारून घ्यावं असं मला वाटतं आणि मग त्यांनी ते भाष्य करावं, कारण त्यांच्या बोलण्याने आम्हाला काय फरक पडत नाही आहे, पण आम्ही बोलल्याने नक्की त्यांना फरक पडेल.
शेट, दुसरं त्याने असं म्हटलं की तुमच्या तिन्ही आमदारांचं तटकरेंनी काम केलं नाही, भरतशेठ गोगावले, आणि कुठल्या बल्लाळेश्वरच्या मंदिरामध्ये येऊन त्यांनी आम्ही येतो तुम्ही या असं भरतशेठ म्हणाले. त्यावेळेला त्यांनी काल बोलताना पत्रकार परिषदेमध्ये असं सुद्धा सांगितलं की मी यायला कुठेही तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी बल्लाळेश्वर नाव नाव घेतलं, महाडचं नाव घेतलं आणि खऱ्या अर्थाने तुमच्या मतदारसंघामध्ये कणकेश्वर येथे यायला ते तयार आहे असं त्यांनी तुम्हाला खुलं चॅलेंज दिलं व मी सुद्धा कणकेश्वरला येतो, तुम्ही या.
बघा, तटकरे फॅमिली ही बनाव फॅमिली आहे, मग त्यांनी काय बोलायचं ना कोणी ऐकायचं याला काय आहे. बरेचसे जे बोलले परवा पालीच्या भूमीमध्ये, बल्लाळेश्वरच्या भूमीमध्ये, खरं आहे ते मनातनं बोललेले आहे, कारण त्यांना पराभूत करण्यासाठी काय काय यंत्रणा लावली होती हे हे त्या मतदारसंघाच्या सगळ्या जनतेला माहीत आहे. मला माझा गोड बोलून कसा काटा काढायचा हे जनतेला माहीत आहे. मला एकदा दोनदा तिसऱ्यांदा फसवलं हे त्याच्या बापाला त्यांनी विचारावं, एकदा दोनदा नाही तिसऱ्यांदा फसवलं, त्यांनी काय आम्हाला सांगायचं गणित त्या राजकारणापैकी. खरंच तो बालिश बुद्धी. आज त्यांच्या एका प्रवक्त्यांनी पण काहीतरी सूरज चव्हाणनी सूचित केलंय की भरत शेठची उंची नाही आहे असं त्यांनी सूरज चव्हाण बोलते, त्यांचा प्रवक्ता आहे. तटकरे हे असे पिल्लावर पालटे, कधी हसन मुश्रीफ बोलणार, कधी त्या नाशिकचे कृषी मंत्री बोलणार. आता तटकरे त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी ही प्यादी सोडणं हे काय आम्हाला नवीन नाही आहे, लोक बघतायत. आणि म्हणून मागे मध्ये बोललो की तटकरेंनी बालिश बुद्धी किंवा वयाप्रमाणे आता असं भाष्य करणं हे त्यांना शोभत पण नाही आणि लोकांना पचत पण नाही आहे. बरेचसे जे परवा बोलले ते त्रिवार सत्य आहे की त्यांनी बल्लाळेश्वरच्या भूमीमध्ये जे सांगितलं त्यांनी त्यांना स्वीकारावं अशी आमची इच्छा आहे. त्यांनी कनकेश्वर नागेश्वर येण्यापेक्षा त्यांनी बल्लाळेश्वराचं नसं म्हणून सांगावं की आपल्या कुटुंबाने आम्हा तिघांना फसवण्यासाठी काय काय प्रयोग केले ते आता हे लोकांना माहिती आहे. बघा, मी परवाच्या एका भाषणामध्ये सांगितलं की तटकरेंचा वय झालं आहे आणि हे ही जी पोरं टिरं त्यांची बोलतात ना, यांना तेवढी काय मती किंवा त्यांचं काही हे नाही आहे. सुदैवाने त्यांना अशा वारसाप्रमाणे मिळाले. आणि तटकरे या अण्णा अण्णावाला आज आपण रायगडमध्ये बघितलं त्याचं कोणी शिल्लक नाही आहे. अनिल भाऊ असतील, अवधूत असतील, अनिकेत असतील, आदितीताई असतील, हे सगळ्या लोकांना किंवा यांच्या पत्नी असतील, त्यांना सगळं काय मिळाले. राष्ट्रवादीच्या पदाधिकारी नेत्यांना काय मिळाले? तर शून्य. आतापर्यंत त्यांचं फक्त काम प्रामाणिक करायचं, देण्याची वेळ आली का हात बांधून बसणार. आता त्या लोकांनी अशी राजकीय परिपक्वता नसणे भाष्य करणं हे शोभत नाही. आता सूरज चव्हाण जे बोलले की भरशेची उंची नाही आहे, अरे भरशेची उंची रायगडाच्या किल्ल्याएवढी आहे, अजून तुला तो शोधावं लागेल. आणि अशा पद्धतीची कोणतरी माणसं सोडण्याने बोलणं हे तटकऱ्यांना शोभत नाही आहे. कधीतरी एका मंचावर आम्ही उलटा स्वरूपाचा समाचार नक्की त्यांचा घेऊ. हे लोक बघतायत आणि लोक तटकऱ्यांची टिंगल करतात.
शेठ, तुम्ही नेहमी म्हणता की मला तीन वेळा तटकरेंनी फसवलेलं आहे. नक्की जनतेला पण जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला तीन कुठल्या कारणासाठी त्यांनी फसवलं?
बघा, असं आहे की मानसी दळवीला अध्यक्ष करण्याच्या वेळेला त्यांनी आउट ऑफ वे जाऊन शेकापक्षी युती केली, हे त्रिवार सत्य आहे. मला जेव्हा अध्यक्षपदाची वेळ आली, मीच कॅम्प लावला आणि रोह्यामध्ये शेवटच्या दिवशी सांगितलं की वरून आदेश आलाय की येण्यात आलं, तेव्हा ते शेका पक्षाची आणि त्यांचं गॅटमॅट झालं. आत्ता पण त्यांनी बघितलं असेल कर्जतसाठी तिथे माझा बळी द्यायचा प्रयत्न केला, तिथे त्यांनी परिपत्रक काढण्याचा प्रयत्न केला, त्यांचे जे अपक्ष उमेदवार ते वाट बघत होते पत्रकार परिषदेत. आपला त्रिवार सत्य आहे. मग तटकरेंनी अशा गमच्या करून हे तीन वेळा फसवलं सत्य आहे, म्हणून तर मी आमदार झालो. आणि म्हणून मी मग परवा एका भाषणात सांगितलं की एका एका कुटुंबाचा मी अस्त केलाय, दुसऱ्या कुटुंबाचा अस्त केला मला काय वेळ लागणार नाही आहे.
ह्याच शब्दामध्ये ते मगाशी बोलले, मागच्या मुलाखतीमध्ये बोलले की माझ्या नादाला कोण लागतो त्याचा असतो. आता तुम्ही लागलात.
तटकरेंनी आमचा नाद करू नये, हे त्रिवार सत्य आहे. आतापर्यंत त्याला असा कोण सवंगडी भेटला नाही आहे, पण नादाला तर आम्ही तिघांनी हात लावलाय, तिघांपेक्षा मी एकट्याने हात लावलाय. माझं त्यांना चॅलेंज आहे, कुठल्याही भूमीमध्ये तुम्ही राजकीय लढाई लढा, आम्ही तयार आहोत. त्याच्यामुळे अशा होलपट्टी देऊन जसं महाराष्ट्राला फसवलं आणि त्रिवार सत्य बघा, तटकरेंनी अशा पद्धतीचं कुठे चॅलेंजिंग वक्तव्य करू नये. एक तर भ्रष्टाचारामध्ये आपलं हिटलिस्टला नाव आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि आम्ही जेव्हा बाहेर काढतो त्यांना तरी पाठच्या दरवाजाने आतमध्ये येतात, त्यांनी का आम्हाला अक्कल शिकवायची? म्हणजे हे लोक बघतायत आणि खरंच त्याची गंमत करतात तटकरे साहेबांची. आता ती जादू नाही चालत आहे, आता आमची जादू चालते, त्यामुळे त्यांच्या चॅलेंजला आम्ही स्वीकारतो.
शेठ, आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, तुम्ही युतीमध्ये सर्व एकत्र होतात. आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तटकरेंना सोबत घ्याल?
आमची बघा महायुती जरी असली तर आमचा first partner Bharatiya Janata party आहे. हे पाठच्या दरवाजाने इंटर एंट्री मारलेले आहेत, त्यांचा विचार न करणे योग्य आहे. त्यांनी कोणाशी युती करा रायगडमध्ये, हे त्यांचे अनेक प्रयोग झाले. त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये कोणाची ना कोणाची साथसंगत केलेली आहे. त्यामुळे लोकांना माहिती आहे. बघा, मी नेहमी आत्मीयतेने सांगतो, बरेचसे सांगतात, आमचे महेंद्र थोरवे सांगतात की तटकरेंनी प्रत्येक वेळेला राजकीय चिटिंग केली आहे. त्यामुळे आता ही अशी चिटिंग चालणार नाही आहे. आणि आम्ही त्यांना सोडून त्यांना सोडून स्वायत्त निवडणूक लढणार, जिल्हा परिषद असेल किंवा सगळ्या निवडणुका असतील, त्यांना सोडून लढणार, त्यांची ताकद नाही आहे. आमच्या जीवात ते खासदार झाले, त्यांनी का आम्हाला त्यांच्या पोराट्याने अक्कल शिकवायचं, फोन केले ना, असे केले तसे केले. त्या त्यावेळेला आम्ही रिस्पेक्ट द्यायचो, पण त्यांच्या वडिलांनी किती रात्री किती पहाटे फोन केलेत हे त्यांच्या मोबाईलला तपासून बघा.
शेठ, दोन हजार एकोणतीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका असतील त्यावेळेला भरत शेठ आणि तुम्ही जरी युती झाली तरी तुम्ही तटकरेंसोबत आता ह्या वेळेला असाल का तुम्हाला तीन वेळा फसवल्याच्या नंतर?
छे छे, आम्ही काय रायगडचा कुठलाही माणूस कुठलाही मदत त्यांच्यावर नसेल. त्या वेळेला एंड झाला, आमची चूक झाली असं आम्ही नक्की म्हणू की चांगल्या एका भल्या माणसाला पाडलं, कारण आमच्या पक्षाचा आदेश होता, पक्षप्रमुखांचा, आमच्या शिंदे साहेबांचा आदेश होता आणि म्हणून आम्ही तन्मयतेने त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं. आमची बारी आली तेव्हा त्यांनी त्यांचा गेमच आमचा गेम करायचा प्रयत्न केला. ते भरतशेठ बोलणं चुकीचं नाही आहे. आणि ह्याचे पुरावे आहेत, तटकरेंनी पुरावे घेऊन एका मंचावर यावं, आम्ही त्याला चॅलेंज देतो की सगळे पुरावे घेऊन प्रत्येक बूथने पुरावे घेऊन यावं. त्यांनी त्यांचे कार्यकर्ते काय बोलतात, एक कार्य काही कार्यकर्ते असे बोलतात की बघा म्हणजे जो काय आदित्याला पालकमंत्री घोषित केला, आम्ही बापाचे बाप आहोत, त्यांच्या बापाचे बाप आम्ही आहोत, त्यांनी का आम्हाला बापाच्या कडे सांगावं. हे असल्या परिभाषेला आता आम्ही कायदा सोडून, प्रोटोकॉल सोडून जर तटकरे साहेब आमची अशा पद्धतीने आमच्या टीका करत असतील तर आम्ही देखील सगळं सोडून त्याच्यावर टीका करायला सज्ज आहोत.
शेठ, या आदितीताई मंत्री आपल्या पालकमंत्री झाल्या आणि तुम्ही स्वतः माझ्याशी बोललेला आहात ह्या बाबतीमध्ये की भरत शेठ गोगावलेच पालकमंत्री होतील, पण जे परिपत्रक निघालं तुम्हाला अगोदर कल्पना नव्हती का बाबा आदिती तटकरे यांचं नाव येईल याच्यामध्ये, की भरत शेठ यांचं नाव येईल?
नाही नाही, एकच नाव खऱ्या अर्थाने यादीमध्ये होतं, कारण आमचे पक्षाचे प्रमुख नेते शिंदे साहेबांशी आम्ही बोललो, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सी एम साहेब त्यांच्याशी आम्ही बोललो, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो. हे त्रिवार सत्य आहे. आता ते एका पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे त्यांची ती कला आहे नेहमी दुसरा चीट करणं, त्याप्रमाणे ती चिटिंग झाली, पण आम्ही स्वीकारणार रायगडवासी आहे. आम्ही कदापि या फॅमिलीच्या यांना स्वीकारणार नाही आहोत. आमची लढाई रस्त्यावरती जारी राहील आणि त्यांनी मागणंही उचित नाही आहे, कारण मागच्या सरकार जे पराभूत झालं ते त्यांच्या पालकमंत्रीपदाला घेऊन झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी मागणं हा मूर्खपणाचं लक्षण आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, येणाऱ्या काही दिवसांमध्ये जो कोणी रायगडचा पालकमंत्री असेल तो नक्की कुठल्या पक्षाचा असेल? शिवसेना पक्षाचा असेल, त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचा असेल, आदित्य तटकरे असतील की नाही असतील, की कोण असेल, की भरत शेठ असेल?
बघा बघा असं आहे की लोकांनी जो कौल दिला, जनतेने कौल दिला, तो भरतशेठच्या रूपात दिला. चार टर्मचे आमदार आहे, सर्वसामान्यमधला माणूस आहे आणि आज त्यांना मंत्री असल्यामुळे त्यांना पालकमंत्री करावं हे सरळ सोपं गणित आहे. स्वार्थी बुद्धीने कोण मागत असेल तर ते आम्ही स्वीकारणार नाही आहे, कारण लोक जिल्ह्यात याला कंटाळले. तर मी नेहमी सांगतो, अंतुले साहेबांपासून लाड किंवा आमचे इथले आमदार, महाडचे आमदार, माजी आमदार कैलासवासी माणिकराव, हा इतिहास बघा सगळा ओरडून. तटकरे काय सांगतात, त्या दिवशी त्यांनी वाक्य केलं की जो माझ्या नादाला लागला त्याला मी संपवला. आता येईल तेव्हा समजेल, आम्हीच तुम्हाला कसे संपवतो हे चित्र स्पष्ट होईल.
तर आपल्यासोबत महेंद्र दळवी होते. कशा पद्धतीने तटकरे यांनी आमच्या आणि त्यांच्या पोराटोराने आमच्या नादाला लागू नये, नाहीतर आम्ही तुम्हाला मागे शेठसुद्धा म्हणाले होते की शकापला जसा संपवला तसं तुम्हालाही आम्ही संपवणार आहे. खऱ्या अर्थाने आमदार महेंद्र दळवी ही यांची ही आता वैयक्तिक लढाई झालेली आहे, जशी शेतकरी कामगार पक्षासोबत होती असंच एकंदरीत दिसतंय. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये भरत शेठ गोगावलेच पालकमंत्री असावे, कारण की जनतेने त्या कौल दिलेला असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत ते होते पालकमंत्री पदावरून, जो सध्या रायगडमध्ये वाद चालला आहे त्या बाबतीमध्ये त्यांच्या मनामध्ये काय होतं ते आपल्या माध्यमातून त्यांनी बोलून दाखवलं. तुर्तास इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.